कल्याण पश्चिमेतील प्रसिद्ध कलाक्षेत्र या दुकानात घागऱ्याच्या व्यवहारावरून वाद सुरू झाला. मेघना माखीजा या तरुणीने लग्नासाठी 30,000 रुपयांचा घागरा खरेदी केला होता. घरी गेल्यावर घागरा पसंत न पडल्याने तिने तो दुकानात परत केला. दुकानदाराने 3 महिन्याच्या आत त्या रकमे इतक्या वस्तू खरेदी करण्याची सवलत दिली. सुरुवातीला दोघांमध्ये शांततेत चर्चा सुरू होती. मात्र काही वेळाने तरुणीचा होणारा पती सुमित सयानी 2 तासांनी दुकानात पोहोचला. त्याने घागऱ्याबाबत दुकानदारासोबत वाद घालण्यास सुरुवात केली. सुमितने खिशातून धारदार चाकू काढून घागरा फाडून काढला. त्यानंतर त्याने दुकानदाराकडे थेट 3 लाख रुपयांची मागणी केली. जर पैसे दिले नाहीत तर दुकानाची बदनामी सोशल मीडियावर करेल, अशी धमकी त्याने दिली. तसंच तुम्हाला असंच फाडेन, पैसे परत द्या, अशी मागणी केली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेनंतर दुकानदाराच्या तक्रारीवरून बाजारपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. या प्रकरणात पुढील कारवाई सुरू आहे.